नमस्कार मंडळी, कसे आहात? आपल्या चॅनेलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते. यंदा गुढीपाडवा 9 एप्रिल रोजी येत आहे. तर इंग्रजी कॅलेंडरनुसार म्हणजेच ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार दरवर्षी 1 जानेवारीपासून नवीन वर्ष सुरू होते. परंतु सर्व धार्मिक समुदायांमध्ये आपापल्या समजुतीनुसार नवीन वर्ष वेगवेगळ्या दिवशी साजरे केले जाते. तर हिंदू कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्याच्या प्रतिपदेपासून मानली जाते. तर यंदाच्या गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त काय आहे ते आज आपण जाणून घेऊया. हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा 8 एप्रिल रोजी रात्री 11:50 वाजता सुरू होत आहे. तसेच ही तारीख 9 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजता समाप्त होईल. अशा परिस्थितीत गुढीपाडव्याचा सण मंगळवारी 9 एप्रिल रोजी साजरा होणार आहे. आता गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे हा सण गुढीपाडवा म्हणून ओळखला जातो. धार्मिक मान्यतेनुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. गुढीपाडवा हा सण कसा साजरा केला जातो थोडक्यात माहिती जाणून घेऊया. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक आपली घरे स्वच्छ करतात. घर रांगोळी आणि फुलांच्या माळांनी सजवले जातात. याचसोबत मुख्य गेटवर आंबा किंवा अशोकाच्या पानांची कमान बांधलेली असते. गुढीपाडव्यात विविध प्रकारचे पदार्थही तयार केले जातात. घरासमोर ध्वज म्हणजेच गुढी लावली जाते. यानंतर एका भांड्यावर स्वस्तिक बनवून त्यावर रेशमी कापड गुंडाळले जाते. तसेच या तिथीला सकाळी अंगाला तेल लावून स्नान करण्याची परंपरा आहे. उत्तम आरोग्यासाठी या दिवशी गुळासोबत कडुलिंब खाण्याची परंपरा आहे. गुढीपाडवा साजरा करण्यामागे अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. असं म्हणतात की महाभारताच्या आदिपर्वात अपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी जमिनीत रोवली.
आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला तिची पूजा केली. या परंपरेचा आदर राखण्यासाठी गुढी पूजन केली जाऊ लागले. इतिहासात या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली असं वेदात म्हटल्याचा उल्लेख आहे. पौराणिक कथेनुसार श्रीराम वनवासातून पुन्हा अयोध्येला परत आले म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. म्हणूनच यशाची गुढी उभारून हा सण साजरा केला जातो. गुढीपाडवा का साजरा करतात यामागे अनेक कथा सांगितल्या जातात. एका कथेनुसार पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्याला ठरलं आणि तृतीयेला झालं होतं. म्हणूनच या दिवशी आदिशक्ती पार्वतीची पूजा केली जाते. तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना आणि तुमच्या सहपरिवारांना माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.